हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात भाजपकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जोर का झटका. सरपंचासह सदस्य व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात व राज्यात आल्यामुळे सध्या भारतीय जनता पार्टीत मोठी इनकमिंग चालू आहे. एकेकाळी मित्रपक्ष असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्याचा घाट घातलेल्या भारतीय जनता पार्टीने शहापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सारमाळ ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व कार्यकर्त्यांचा माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जोर का झटका दिला आहे. आज दुपारी 12:30 वाजता माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या अंजूर दिवे येथील बंगल्यावर माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, नुकताच भाजपात प्रवेश केलेले गणेश राऊत, राजदीप जामदार यांच्या प्रयत्नातून सारमाळ गावच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सरपंच अपर्णा शिंगे, काँग्रेसचे माजी आमदार श्रीरंग शिंगे यांचे नातू तथा ग्रामपंचायत सदस्य सचिन शिंगे, सदस्य अक्षय बागारे, सदस्या नीलम वाघ, सदस्या जिजाबाई मुकणे, सारमाळ शाखा प्रमुख संदीप शिंगे यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी तसेच चांदरोटी गावचे माजी सरपंच कैलासवासी कृष्णा पवार यांचे पुत्र राजेश पवार, बाळा पवार, शेखर पवार, करण पवार, अर्जुन गोतरणे, अशोक पचालकर, पिंटेश बला, विवेक जाधव यांच्यासहित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. यावेळी प्रशांत खर्डीकर, दत्ता राव, पप्पू तरणे, संतोष राव, शशांक खारड, योगेश शिंगे, सागर कराळे आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.